दिवाळीच्या निमित्ताने आपण कपड्यांची खरेदी अगदी हमखास करतो. मग एखादा सुंदरसा पंजाबी ड्रेस असू देत किंवा एखादी सुंदर पारंपरिक साडी. पण या सगळ्यामध्ये आपण काहीतरी वेगळं खास निवडावं असंही आपल्याला नेहमीच वाटत असतं. याच निमित्ताने दिवाळीच्या अनुषंगाने मृण्मयी आपल्यासाठी काही खास फॅशन टिप्स घेऊन आली आहे.
हाय, मी मृण्मयी अवचट. या दिवाळीत आपण चमक देणारे एलिमेंट हे फॅशनमध्ये कुठले आहेत याच्याबद्दल माहिती घेतोय. आपल्या फॅब्रिकच्या वरती चमक ॲड करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी वापरल्या जातात. त्यातलाच एक पारंपरिक प्रकार म्हणजे एम्ब्रॉयडरीचा प्रकार, ज्याला गोटापत्ती वर्क म्हणतात. गोटापत्ती हे राजस्थानचं वैशिष्ट्य आहे. तिथला हा पारंपरिक एम्ब्रॉयडरीचा फॉर्म आहे आणि हल्ली तो खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. गोटापत्तीच्या गोट्यामध्ये चमक असते आणि त्याला वेगवेगळ्या आकारामध्ये एम्ब्रॉयडरी केली जाते. त्याला ॲप्लिक केलं जातं, म्हणजे तो जो गोटा असतो तो कापून एखाद्या भागामध्ये लावला जातो आणि त्याला आउटलाईन केली जाते. ती आउटलाईन बारीक एका दोरीनी करतात किंवा हाताने बारीक टाके देऊन करतात. असेच हे गोटा वर्क केलेले हे काही फॅब्रिक्स आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हे फॅब्रिकला एक चमक द्यायचं काम करतात. जो सिम्पल फ्लोई हे जे शिफॉन आहे, या शिफॉनवरती या गोटापत्तीनी एक चमक ॲड झालेली आहे. गोटापत्तीमध्ये सुद्धा बरेच रंग असतात, गोल्ड सिल्वर रंग असतो. याला जी लावल्या गेलेली दोरी आहे ही पण कसब वापरून केली आहे. कसब हा एक चमक असलेला दोऱ्याचा प्रकार आहे. तो वापरून त्या कसबपासून केलेली दोरी वापरून हे मोटिफ्स केलेत. तुम्ही बघू शकता, ह्या सगळ्या मोटिफ्समुळे एक वेगळी चमक या फॅब्रिक्सना मिळते, एक वेगळा एलिमेंट यांना मिळतो. आणि गोटापत्तीचा हा जो फॉर्म आहे हा आपण बऱ्याच फॉर्मल आपल्या आउटफिट्समध्ये वापरतो. गोटापत्तीचं वैशिष्ट्य असं आहे की हा फॉर्म पारंपरिक असल्याकारणाने आउटडेटेड वाटत नाही. तुम्हाला हवा त्या मोटिफमध्ये तुम्ही याचं ॲप्लिक वर्क करू शकता. जसं ह्याला ऑल ओव्हर केलं आहे, छोट्या छोट्या पानांच्या फुलांच्या शेपमध्ये केलेलं आहे. तुम्ही याला वेगवेगळ्या मोठ्या छोट्या आकारात तुमच्या लुकच्या हिशोबाने वेगवेगळे मोटिफ घेऊन, वेगवेगळे पारंपरिक न घेता जिओमेट्रिक किंवा अजून कुठले ट्रेण्डी सुद्धा आकार घेऊन याच्यामध्ये ॲप्लिक वर्क करू शकता. आणि तुमच्या फॅब्रिकला, तुमच्या प्लेन मॅट फॅब्रिकला हा चमक असलेला हा एलिमेंट गोटापत्तीच्या एम्ब्रॉयडरीने ॲड करू शकता.